बेकायदेशीर गावठी हातभट्टीची दारू निर्मिती करून वाहतूक करणाऱ्या तेजेश जीवन मन्नावत वय बावीस वर्ष आणि रोहित प्रताप राठोड वय बावीस वर्ष या दोघांना महाराष्ट्र दारू उत्पादक शुल्क नारायणगाव विभाग यांनी मोठी कारवाई करून बेड्या ठोकल्या आहेत. दहा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असल्याची माहिती एक्साईज निरीक्षक एस एफ गायकवाड यांनी झंझावात न्यूजला दिली. राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव विभागाने एकाच महिन्यात धडाधड कारवाई करून शिक्रापूर परिसरात दुसऱ्यांदा धाड टाकली. गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे अकरा जुलै रोजी सकाळी पाच साडेपाचच्या सुमारास शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथील स्टेशन कार्यक्षेत्रातील आपटी गावच्या हद्दीत भीमा नदीवरील बंधाऱ्या शेजारी गावठी हातभट्टी निर्मिती केंद्रावर छापा टाकला असता या ठिकाणी दोन हुंदाई कंपनीची चारचाकी वाहने क्रमांक अनुक्रमे एम एच बारा डी एच चोपन्न सत्तावन्न व एम एच झिरो दोन एल सत्याऐंशी सदतीस या वाहनांमध्ये पस्तीस लिटरच्या एकोणीस प्लॅस्टिक कॅनमध्ये सहाशे पासष्ट लिटर हातभट्टी गावठी दारू तसेच एक बजाज कंपनीची फोरेस दुचाकीवर एक पस्तीस लिटरचे एक गावठी दारूने भरलेले प्लॅस्टिक can तसेच चारशे लिटरचे तीनशे लिटर रसायनाने भरलेले एक लोखंडी भट्टी बॅरल जमिनीत तयार केलेल्या खड्डीत अंदाजे तीन हजार लिटर रसायन, चारशे लिटरच्या रसायनने भरलेल्या जमिनीत पुरलेला लोखंडी बॅरल व पस्तीस लिटरचे गावठी दारूने भरलेले दहा प्लॅस्टिक can व द गावठी दारू निर्मितीचे इतर साहित्य व तीन वाहने असा एकूण दहा लाख पस्तीस हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पुणे विभागीय उपायुक्त सागर धोमकर, पुणे राज्य उत्पादक शुल्क अधीक्षक सी बी राजपूत व पिंपरी चिंचवड पुणे उपअधीक्षक सुजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव विभाग राज्य उत्पादक शुल्क निरीक्षक एस ए गायकवाड, दुय्यम निरीक्षक अनुक्रमे S P Jadhav, S F Thengadi, सहाय्यक दुय्यम निरीक्षक डी डी माने तसेच जवान जी जी दाते, बी एस रणसुरे, एस टी सुर्वे व व्ही डी विंचुरकर यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक एस ए गायकवाड करीत आहेत.